व्हिडिओचा अधूनमधून सांगत जा बरं.
हं? हं.
व्हिडिओचा अधूनमधून सांगत जा. तेवीस जणांनी पाहिलं. आता इडलीचा एक बनवू नाही का?
हं. हे पोचलंच नाही
हो. हे पोचलं
तुमच्या मोबाईलपर्यंत.
नाही.
हां. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. झाले का जेवण? लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद.
हो.
कॉमेंट्स करा, नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. सर्वांचे Ashwini Somoshi चॅनलमध्ये स्वागत आहे. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. नवीन असाल तर नक्की लाईक कर. हाय हाय राजू दादा, हाय हाय. लाईक केले आहे, धन्यवाद धन्यवाद. सर्वांचं स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. बाय. धन्यवाद धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. असाच सपोर्ट करत राहा. सर्वांचे Ashwini Somoshi चॅनलमध्ये स्वागत आहे. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. आज लॉंग व्हिडिओ टाकलेला आहे डेली ब्लॉगमध्ये, नक्की जाऊन बघा. कोबी मंचुरियनचा व्हिडिओ टाकलेला आहे, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसा कसा वाटला तोही सांगा कॉमेंट्समध्ये. भरपूर जण आहे, कॉमेंट्स करा म्हणजे आम्हालाही कळेल.
नक्की आपल्या चॅनलवर जाऊन नक्की बघा, व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा. सर्वांचे स्वागत आहे. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा. कॉमेंट्स करा म्हणजे आम्हाला कळेल कुठून बघताय, कुठून बघताय. पाऊस आहे का गावी? पाऊस आहे का? इकडे भरपूर पाऊस झालेला आहे आज. भरपूर म्हणजे भरपूर पाऊस झालेला आहे. गावाला आहे का पाऊस? कॉमेंट कॉमेंट्स करा म्हणजे आम्हाला कळेल कुठून बघताय. भरपूर जण आहे, कॉमेंट्स करा. सर्वांचे स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
सुभाष.
सुभाष दादा हाय म्हणत आहे. हाय सुभाष दादा, कुठं आहात दादा? नवीन आहात वाटतं.
सिद्धिका.
सिद्धिका ताई कुठ?
हो, पाऊस आहे.
हो का, पाऊस आहे का? इकडे पण भरपूर पाऊस आहे, भरपूर पाऊस आहे.
एम डी सलीम काय लिहिलंय काय समजत नाही.
एम बी सलीम, मराठीत लिहा, हिंदीत लिहा, इंग्लिशमध्ये लिहा.
अभिजित दादा म्हणतात हाय सोलापूर.
धन्यवाद दादा, अभिजित दादा धन्यवाद. सोलापूर आहे, भरपूर लांबून बघताय, धन्यवाद. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा. हिंदी, मराठी आणि इंग्लिश याच्या व्यतिरिक्त दुसऱ्या भाषा येत नाही मला. नक्की आपल्या मराठीत करा कॉमेंट्स.
वैभव दादा श्री स्वामी समर्थ.
वैभव श्री स्वामी समर्थ दादा, वैभव दादा श्री स्वामी समर्थ. कुठं आहात? नवीन आहात वाटतं. आपल्या चॅनलवर जाऊन नक्की कॉमेडी व्हिडिओ बघा. आणि आज लॉंग व्हिडिओ टाकलेला आहे, नक्की जाऊन बघा. कोबी मंचुरियनचा एक लॉंग व्हिडिओ टाकलेला आहे, <clears throat> नक्की जाऊन बघा. वैभव दादा स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi चॅनलमध्ये. नवीन आहात वाटतं तुम्ही, कुठं आहात नक्की सांगा. व्हिडिओ बघत असाल तर व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. भरपूर जण आहे, कॉमेंट्स करा. नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलवर जाऊन भेट द्या. कॉमेडी व्हिडिओ असतात. व्हिडिओ कसे वाटतात ते आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. <coughs> येस.
योगेश दादा.
हाय ताई, हाय हाय. दा धन स्वागत आहे.
योगेश दादा धन्यवाद, आपल्या लाईव्ह वरती स्वागत आहे तुमचं.
स्वागत आहे दादा तुमचं. कसं काय आहे गावचं वातावरण, कसं काय आहे?
आणि आजोबा कसे आहेत?
हो, आजोबांची तब्येत बरी नव्हती. कशी आहे, बरी आहे का आता? अ, लातूरवरून म्हणत आहे. धन्यवाद दादा. अ, भरपूर लांबून बघताय लातूरवरून.
श्री स्वामी समर्थ दादा, योगेश दादा.
य- योगेश दादा, श्री स्वामी समर्थ.
जेवण झालं का दादा तुमचं?
जेवण झालंय का दादा? योगेश दादा, जेवण झालंय का तुमचं?
मस्त आहे आता दादा. हो का दादा, चालतंय, काळजी घ्या.
हो का? चालतंय चालतंय, काळजी घ्या. हम्म, वरती हाय म्हटलेले बहुतेक.
नितीन दादा म्हणतात नमस्कार ताई, नागपूरवरून आहे. हो का दादा, धन्यवाद.
हो का नितीन दादा, स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi चॅनेलमध्ये. अं, नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनेलला जाऊन भेट द्या. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. हम्म.
योगेश दादा म्हणतात हो.
हो, चालतंय चाल
सुभाष देशमुख दादा हाय.
आले का?
वरती कॉमेंट.
हा, वरती.
वैभव शर्मा म्हणतात लातूरवरून आहे. धन्यवाद धन्यवाद.
हो हो, अ, लातूरहून आहे, धन्यवाद.
सरप्राईज दिला जोडीनं. हो दादा, मला माहित होतं. मला माहित होतं, पण त्यांनी मला सांगितलेलं सांगू नका म्हणून, त्याच्यासाठी मी पण नाही सांगितलं.
हा काय दादा ते गेले.
हा, आज गेले होते ना.
असं असं.
बरं झालं भेट झाली दादा. इतके दिवस मैत्री होती, अनोळखी मैत्री होती, बरं झालं भेट झाली.
भेट दिली हो.
तुमची आमची मैत्री संगत झालेली आहे.
हो. <coughs> आणि खूप छान वाटलं असेल तुम्हाला पण भेटून त्यांना.
सचिन दादा म्हणतात सचिन सावंत कोल्हापूरवरून. दादा धन्यवाद तुमचं.
धन्यवाद धन्यवाद. कोल्हापूरहून आहेत, धन्यवाद दादा. भरपूर लोक आहेत, भरपूर लांबून लांबून बघतात.
राहुल दादा म्हणतात हाय.
हाय राहुल दादा, हाय. स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi चॅनलमध्ये. नवीन असाल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
कॉमेंट्स करा मित्रांनो, सर्वांनी कॉमेंट्स करा. आणि आज आपल्या चॅनलवरती एक लॉंग व्हिडिओ पण अपलोड केलेला आहे.
लॉंग व्हिडिओ टाकलेला आहे कोबी मंचुरियनचा, अगदी घरच्या घरच्या घरच्याच साहित्यामध्ये, अं, दुसरं कुठलंही म्हणजे साहित्य न वापरता असं आपण घरच्या घरी कोबी मंचुरियन रेसिपी दाखवलेली आहे. बाहेरचं म्हणजे जे पॅकेटमधले हे असते <clears throat> tomato सा सॉस वगैरे, ते न वापरता आपण घरच्या घरीच टोमॅटो सॉस आणि चिल्ली सॉस असं बनवून दाखवलेलं आहे. <clears throat>
वैशुताई आल्या. पाऊस कसा काय पडतो आहे ताई?
अ,
एकदम मुसळधार पाऊस चालू आहे ताई.
भरपूर पाऊस चालू आहे.
सचिन सावंत दादा म्हणतात कसं आहे मंडळी? खूप छान आहे दादा.
छान आहे, खूप छान आहे आणि भरपूर पाऊस आहे.
सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह वरती.
स्वागत आहे. <coughs> सर्वांचंच स्वागत आहे आपल्या लाईव्हवर. आणि पाऊस बोलशान तर भरपूर पाऊस चालू आहे इकडे. दोन दिवस भरपूर पाऊस झालेला आहे. ऊन अजिबात पडले नाही इकडे. बिलकुलही ऊन पडले नाही दोन दिवसापासून. ना.
वैशुताई आपल्या चॅनलवरती एक लॉंग व्हिडिओ अपलोड केला आहे, नक्कीच पहा आणि कसा वाटतो.
आणि वैशुताई कुठं आहात तुम्ही? आलेले.
काल आल्या होत्या ना.
हा हा, सॉरी सॉरी ताई, आल्या होत्या काल. हो.
सिद्धेश दादा हाय ताई दादा, सिद्धेश दादा नमस्कार नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्ह वरती.
हाय ताई दादा, हाय हाय सुदेश दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हवर. स्वागत आहे, धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल.
झालं का आता जेवण झालं का?
जेवण झाले का सर्वांचं? लाईक केले ताई दादा, धन्यवाद लाईक.
धन्यवाद दादा, धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
लाल तर टोमॅटो असतो, जोडी नंबर एक.
लाल
धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद दादा.
आपले कॉमेडी किंग गोकुळ दादा.
मला सकाळी मी ड्रेस काढला तेव्हा तुम्ही मला मागच्या वेळेस पण तुम्ही असंच कॉमेंट्स केलेली, मला ड्रेस हा घेतला का आठवणच येते ती. <coughs> जेवण झालं का ताई? हो हो, जेवण झालेलं आहे.
गोकुळ दादा म्हणतात लाल तर टोमॅटो असतो, जोडी नंबर एक.
हो,
धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.
सिद्धेश दादा म्हणतात जेवण झालं का ताई?
म्हणजे जेवण झालं का? हो हो, जेवण झालेलं आहे.
हो दादा. वैशुताई म्हणतात नंदुरबारची आहे ताई. हो ताई, ती विसरलेली, कालच आलेल्या तुम्ही लाईव्हला.
हो हो, सॉरी सॉरी. काल तुम्ही आलेल्या. हो, काल तुम्ही म्हटले सांगितलेले नंदुर तुम्ही सांगितलेलं.
नंदुरबार वरून आहे.
हो हो, दोनदा सांगितलेलं कालच्या लाईव्हला दोनदा सांगितलं.
सिद्धेश सिद्धेश दादा म्हणतात माझं जेवण झालं ताई, धन्यवाद. आले आपले अनिल दादा, आलो मी ताई दाजी, धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद. मी आलो. हो, नमस्कार. दोन तीन दिवसानंतर तुमचं दर्शन झालं. धन्यवाद अनिल दादा.
जितेंद्र दादा म्हणतात हाय ताई, हाय दादा.
म्हणता हाय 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 दादा.
सिद्धेश दादा म्हणतात पाऊस पडतोय का ताई दादा? दादा पावसाचा विचारूच नका, सकाळ धरून पाऊस कंटिन्यू चालू आहे दादा.
हो, भरपूर पाऊस चालू नका, भरपूर पाऊस चालू आहे.
सकाळपासून पाऊस, तो पण मुसळधार पाऊस चालू आहे.
काल पण काल पण भरपूर पाऊस झालेला, आज पण भरपूर पाऊस झालेला आहे.
जितेंद्र दादा म्हणतात बेस आहे का?
तर वीस
काही समजलं नाही दादा. सिद्धेश दादा म्हणतात रत्नागिरीत जोरदार पाऊस पडतोय, संध्याकाळ ताई पासून थांबला नाही पाऊस ताई दादा.
हो हो हो, इकडे पण तसंच आहे.
हो दादा, आमच्याकडं पण तेच.
इकडे पण काल पण दिवसभर असंच होतं. काल कमी होता, आज भरपूर आहे. आणि
कॉमेडी किंग गोकुळ दादा म्हणतात कडी लावा कडी, दोन्ही कड्या उघड्याच आहेत दादा. <laughs> बाथरूमची.
दोन्हीकडे उघड्याच ते लुटून घेतलंय.
<laughs>
गोकू दादा खूप बारीक बारीक बघताय. शक्यतो नाही लावत, लावतच नाही शक्यतो, उघडेच असते.
दरवाजा उघडून बसलोय ना, त्याच्यामुळे कडी नाही लावलेली. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि आपल्या चॅनलवरती आज एक लॉंग व्हिडिओ अपलोड केलेला आहे, सर्वांनी नक्की जाऊन बघा.
व्हिडिओ टाकला. नक्की जाऊन बघा. गोकुळ दादा नमस्कार, जेवण झाले का? गोकुळ दादा जेवण झाले का खरे सांगा बरं आता.
आज तर गोकुळ दादांचं काय एकदम स्पेशल बेत होता.
काय होतं?
हं?
हा काय
आज दोन दोन माणसं जेवण बनवायला होती.
कोण दोन दोन होते?
वहिनी आणि वहिनींच्या जाऊबाई, छोट्या जाऊबाई, नवीन लग्न झालेल्या.
हा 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 हा.
जितेंद्र दादा म्हणतात जेवले का? हो दादा, जितेंद्र दादा जेवण झालं.
जेवण झालंय.
सिद्धेश दादा म्हणतात माझं जेवण झालं.
म्हणतात
गोकुळ दादा हो का? वैशुताई म्हणतात ताई तुम्ही व्हिडिओ छान बनवता.
ताई
हा ताई, आज मी बघितले व्हिडिओ. धन्यवाद धन्यवाद वैशुताई.
धन्यवाद ताई, धन्यवाद. धन्यवाद ताई, मनापासून धन्यवाद तुमचे.
सर्वांनी एकमेकांना सपोर्ट करा मित्रांनो.
सपोर्ट करा.
आपले गोकुळ दादा म्हणतात नमस्कार सिद्धेश भाऊ, जेवण झालंय माझं. हो का दादा?
खूप लवकर झाले जेवण दादा. आम्ही तुमच्या लाईव्हला आलतो त्यावेळेस स्वयंपाक चालू होता.
वैशुताई म्हणतात वैशुताई म्हणतात ताई तुम्ही कॉमेडी आहेत आहेत हो.
ताई हो हो अशी लाईव्हवर नाही येत कॉमेडी करता. मुलींसंग घरात होते आणि जास्त करून माहेरी होते.
वैशुताई जीवनाचा काय भरोसा, आपलं कॉमेडी करून दोन दिवस आहेत ते आपले आनंदाने जगायचे, दुसरं काही नाही.
शक्यतो कॉमेडी जास्त आमच्या घरी आमची बहीण भाऊ असल्यावर होते, माहेरी जास्त हे होते.
भाऊजींचा चेहरा दाखवा.
भाऊजींचा चेहरा, भाऊजी स्लीपिंग झालेले आहे.
भाऊजी भाऊजी स्लीपिंग मोड मध्ये आहेत.
हम्म, झाले ना भाऊजी येत नाही.
लाईक करा, लाईक करा मित्रांनो.
थंडी वाजते भाऊजींना, थंडी वाजते.
चारच लाईक, चारच चारच लाईक झालेले आहेत. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
गोकू दादांनी केलाय काय लाईक? गोकू दादा लाईक करा, डबल डबल लाईक करा. अनिल दादा गेले आता.
डबल डबल लाईक करा.
अनिल दादा गेले वाटतं.
अनिल दादा गेले का?
आदर आदरणीय अजय काका व मावशी, श्री स्वामी समर्थ गुरुदेव दत्त.
आले आपले सागर दादा आले.
सागर दादा तुम्हाला मावशी श्री श्री स्वामी समर्थ गुरुदेव दत्त.
आदरणीय अजय काका व मावशी, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
स्वागत आहे दादा तुमचंही Ashwini Somoshi चॅनल मध्ये. दादा जेवण झालंय का? सागर दादा जेवण झालंय का तुमचं? आणि तुम्ही खूप मोठ्या
गोकुळ दादा म्हणतात वहिनी तुम्ही खूप मोठ्या कोंबडी आहात. हो का?
हो चालतंय चालतंय.
कॉमेडी आहेत, कॉमेडी आहात.
कोंबडी कोंबडी आहे का कॉमेडी आहे माहित नाही.
किसान अं, किसन लोंढे दादा, हाय किसन दादा.
सागर दादा, तब्येत कशी आहे तुमची?
सागर दादा, तब्येत कशी आहे तुमची?
वैशुताई म्हणतात, हो दादा, खरं आहे, जिंदगीचा भरोसा नाही. बरोबर आहे ताई.
नाही हो, बरोबर आहे.
हसून खेळून जीवन काढणं हाच एक चांगला ऑप्शन आहे.
जीवन झालं तुमच्या आशीर्वाद असाच नेहमी माझ्या पाठीशी असू द्या, ही स्वामी समर्थ चरण प्रार्थना.
सागर दादा धन्यवाद धन्यवाद.
<coughs> धन्यवाद. आणि सागर दादा, तुमचा आशीर्वाद पाहिजे आमचा
आमचा तुम्हाला आशीर्वाद, तुमचा आम्हाला आशीर्वाद, बाकी सगळं स्वामींच्या हातामध्ये आहे.
आशीर्वाद. हो हो.
कॉमेडी म्हणायचं होतं भाऊ, चुकून झालं. ओके ओके, समजून घेतलं आम्ही दादा.
<laughs>
गोकुळ दादा समजला आम्हाला. लाईक डन करा, लाईक डन करा मित्रांनो.
गोकुळ दादा, लाईक केलंय का? सर्वांचे जेवण झाले का? नक्की कॉमेंट्स मध्ये सांगा. लाईक धन्यवाद दादा, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. काय
लाईव्ह चालू.
काय तिचं नाक कसंही झालंय, श्वास नाही घेत.
कोणचं?
आराध्याला.
विक्स लावायचं नाही.
हम्म. तुमची काय कवर काय आता आता
मला तुम्ही शिकवलं आल्या आल्या लाईक करायला. हो हो, धन्यवाद धन्यवाद.
धन्य
लाईक केलं सागर दादा धन्यवाद. गोकुळ दादा धन्यवाद.
<coughs> धन्यवाद धन्यवाद.
कलप्पा दादा आले आपले. हॅलो ताई.
कला हॅलो हॅलो दादा, श्री स्वामी समर्थ. कलाप्पा दादा,
कानडे कानडे दादा पण आले ताई. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ दादा. स्वागत आहे कलाप्पा दादा.
जे कोणी नवीन आले असतील त्यांनी लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
अं, कलाप्पा दादा म्हणताय लाईक डन. धन्यवाद दादा लाईक डन केल्याबद्दल. अजय अजय दादा
सागर दादा म्हणतात, अजय दादांनी नवीन गाडी घेतली, पार्टी दिली नाही का नाही? अजय दादांच्या सागर दादा अजय दादांनी नाही घेतली, अजय दादांच्या भावानी घेतलेले आहे, चुलत भावानी घेतलेले आहे.
च्या भावाने घेतली आहे. हो. सागर दादा, अजय दादांनी नाही घेतलेली,
अजय दादांच्या चुलत भावाने घेतलेले आहे.
भावाने घेतलेली आहे.
चला तर मित्रांनो, वीस मिनिटे व्हायला आलेले आहेत.
हं.
काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा आणि मेन म्हणजे आपले नवनवीन व्हिडिओ पाहत राहा.
पाहत राहा. शुभरात्री सर्वांना.
शुभरात्री सर्वांना.
चालतंय तर मग बाय सर्वांना. कानडे दादा ताई लाईक केले, धन्यवाद धन्यवाद दादा.
धन्यवाद कानडे दादा.
लाईक केल्याबद्दल धन्यवाद.
झालं का सर्वांचं जेवण झालं का?
हम्म, हसा खेळा पण शिस्त पाळा. हो हो, हसा खेळा पण शिस्त पाळा. आपल्या गोकुळ दादांचा डायलॉग आहे, हसा खेळा पण शिस्त पाळा. <coughs> मी तुमचे व्हिडिओ पाहतो पण तुम्ही माझे व्हिडिओ पाहत नाही, तुम्हीही पहा. अ, दादा आम्ही मीही पाहते तुमचे व्हिडिओ आणि कॉमेंट्स पण करत राहते. अ, काय होतं कधी कधी येत नस येत नाही, पण मी जेव्हा तुमच्या चॅनलवर गेल्यावर व्हिडिओ बघत असते, आवडतात व्हिडिओ.
हसा हसा, एक मिनिट मला इकडं पाहू द्या काय लिहिलंय त्यांनी.
हसा खेळा पण शिस्त पाळा.
नाही नाही, कॉमेंट कॉमेंट दिसते ना.
कोणाची?
सागर दादा काय म्हटले?
सागर दादा, मी तुमचे व्हिडिओ <coughs> नेहमी बघतो पण तुम्ही माझे व्हिडिओ बघत नाही.
सागर दादा तुमचे व्हिडिओ पाहत असतो आम्ही, आत्ता एवढ्यातच नाही पाहिलेले दादा.
हो, तुम्ही आयडीचं नाव चेंज केल्यापासूनच नाही बघितलेले.
ओके ओके दादा, पाहतो तुमचे व्हिडिओ पण. वैशुताई म्हणतात ताई तुमचा आणि दादांचा स्वभाव खूप चांगला आहे, नक्की तुम्ही पुढे जाणार. धन्यवाद धन्यवाद वैशुताई.
धन्यवाद ताई. अ,
सागर दादा म्हणतात मी तुमचे व्हिडिओ नेहमी पाहतो पण तुम्ही माझे व्हिडिओ पाहत नाही, तुम्हीही पाहावे ही हात जोडून. ओके ओके दादा, आम्ही पाहत असतो पण आत्ता आत्ता एवढ्यातच काय झालं, तुमच्या दोन तीन वेळेस आयडिया म्हणजे चॅनलची नावं चेंज झाले होते ना.
एवढंच म्हणजे तुमची नाव चेंज झाल्याचे हे होतं.
Shraddha Jadhav hi hi.
हाय श्रद्धा जाधव, म्हणजे का श्रद्धाच आहे. श्रद्धा जाधव कुठं आहात ताई? श्रद्धा जाधव म्हणजे माझ्या बहिणीचं पण नाव श्रद्धा जाधवच आहे. अ,
कानडे दादा म्हणतात कुठून बोलता ताई तुम्ही दादा?
अ,
कानडे दादा तुम्ही काल लाईव्हला आले होते, आपल्या कर्नाटकवरून आहे आम्ही.
कर्नाटकहून बोलत आहोत. कर
गोकुळ दादा म्हणतात कुणी वाईट बोलले तर धीट होऊन बोला, रडू नका, लढायला शिका. ओके ओके दादा, गोकुळ दादा धन्यवाद धन्यवाद.
हो हो दादा.
<coughs> श्रद्धा ताई, श्रद्धा जाधव कोण आहे, कुठून आहे नक्की सांगा. करू बंद. ही आता आली ना. एक विनंती आहे तुमच्या तुमच्या
एक विनंती आहे, तुमच्या लव्ह स्टोरीचा एक व्हिडिओ बनवा, अपलोड करा. ओके ओके गोकुळ दादा, चालतंय चालतंय, धन्यवाद.
म्हणजे पहिली स्टोरी करायची का सांगायचंय? चालतंय चालतंय गोकुळ दादा,
बंद.
बाय तर सर्वांना.